सगळ्यांनी गणपती बाप्पा मोरया म्हणायचे. आज संकष्ट चतुर्थी आहे. चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज गणपती बाप्पा मोरया. आज चतुर्थी आहे. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये स्वागत आहे. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे सगळ्यांनी. झालं का जेवण? आज चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. सगळ्यांनी कमेंटमध्ये लिहायचं आहे. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये स्वागत आहे. आज चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. झालं का जेवण सगळ्यांचं? हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये स्वागत आहे. झालं का जेवण सगळ्यांचं? कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे. माझं चाललेलं आहे हात शिलाईचं काम. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये स्वागत आहे. चाललेले आहेत माझी शिलाई, हात शिलाईचं काम करते. तर सगळ्यांचं जेवण वगैरे झालं का? कमेंटमध्ये नक्की सांगा.
सगळ्यांनी लाईक करायचे, कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा. आज चतुर्थी आहे, तर चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहायचे. माझं हात शिलाईचं काम चालू आहे दादा, सगळ्यांनी समजून घ्या. आता साडी मला अर्जंट द्यायच्या, त्यामुळे हात शिलाई करत बसलेली आहे. सगळ्यांचे जेवण वगैरे झालं का नाही माझ्या ताई दादांचं सगळ्यांचं कमेंटमध्ये नक्की सांगायचे. हात शिलाईचं काम म्हणजे सकाळी साडी अर्जंट आहेत, साड्या द्यायच्या आहेत, तर सगळ्यांनी लाईक करून घ्यायचे, कमेंट करायचे. आपल्या चॅनलवरचे ब्लॉग नक्की पहा, त्यात मी दिसणारच आहे, तर ब्लॉग नक्की पाहायचे सगळ्यांनी. आता मला हात शिलाईचं काम खूप अर्जंट आहे, तर ते चालू आहे माझं काम. साडी अर्जंट द्यायचे आहेत, 4 ते 5 साड्या अर्जंट आहेत, त्यामुळे सगळ्यांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. झालं का जेवण सगळ्यांचं? आज उपवास असेल बऱ्याच जणांना, चतुर्थी होती आज. नमस्कार दादांनो, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. माझे मिस्टर करतात मला हातशिलाईमध्ये मदत, पण आता ते ड्युटीवरती आहेत, त्याच्यामुळे आता मलाच करायचं, नाही तर हातशिलाईचं वगैरे सगळं मला खूप त्यांची मदत होत असते. माझे मिस्टर भरपूर अशी मदत करतात मला हातशिलाईमध्ये, बऱ्याचशा कामामध्ये बरंच मदत करत असतात मला, आणि माझी मुलंही मदत करतात मला, त्यामुळे दुसऱ्यांची मदतीची गरज नाही लागत इतकी.
हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. तर सगळ्यांनी जेवण झालं का कमेंटमध्ये नक्की सांगायचे. परी, दादाला लॅपटॉप तिकडे ठेवा सांगा बा. दादाचा लॅपटॉप तिकडे ठेवा सांग. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये स्वागत आहे. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये स्वागत आहे. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरचे ब्लॉग सगळ्यांनी कंटिन्यू पाहायचे आणि ब्लॉग कसे वाटतात कमेंटमध्ये सांगायचे मला. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये स्वागत आहे.
दादा, पाणी टाकीत चढव वरती. मुलांची कामं चालू आहेत माझ्या, काही नाही काहीतरी करत असते. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये स्वागत आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांनी लाईक केले त्यांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये स्वागत आहे. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता लाईक करायला विसरू नका. लाईक सगळ्यांनी करायची. लाईक आणि लाईक करायची, कमेंटसुद्धा करायची. चतुर्थीचा आज झालं का उपवास सोडला का सगळ्यांनी? बरेच जणांना चतुर्थी असती, तर चतुर्थीचा उपवास वगैरे झाला का सगळ्यांचा? कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी एक एक लाईक करायचे, लाईक करायला विसरू नका. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ.
इस्त्री आहे का?
इस्त्री तिकडे असेल.
नाही ना.
नाही नाही, इस्त्री तिकडे आहे. त्याच्यावरती बॉक्स आहे ना, त्या बॉक्सवरती.
हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये स्वागत आहे. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये स्वागत आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यांनी एक एक लाईक नक्की करायचे आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया नक्की लिहायचे. आज चतुर्थीचे बरेच जणांना उपवास असतात. आज उपवास असतात चतुर्थी असली तर. तर उपवास सगळ्यांचे सोडून झाले असतील आता. जेवण वगैरे कोणाचं चाललं असेल, कोणाचं झालं असेल. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये स्वागत आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आज गणपती बाप्पा मोरया नक्की म्हणा. आज चतुर्थी आहे त्यामुळे म्हणते मी. तर सगळ्यांनी एक एक लाईक नक्की करायचे. लाईक करायला विसरू नका. झालं का जेवण तुमचं सगळ्यांचं, ते सुद्धा सांगायचे मला कमेंटमध्ये. तर सगळ्यांनी एक एक लाईक करायची. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायचे किंवा गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा. तुमचं पण नामस्मरण होऊन जाईल. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये स्वागत आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का जेवण सगळ्यांचं? कमेंटमध्ये नक्कीच लिहा आणि एक एक लाईक करून जा. लाईक करायची सगळ्यांनी आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवरचे ब्लॉग सगळ्यांनी पाहायचे, कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगायचे. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये स्वागत आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये स्वागत आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे. सगळ्यांनी एक एक लाईक नक्की करा. लाईक करायला विसरू नका. तर सगळ्यांनी एक एक लाईक नक्की करा. आणि चालले बघा माझी साडीला शिलाई करायचं काम. आणि साडी सकाळी कस्टमर 9:30 वाजता ते 8:30 वाजता कधीही येऊ शकते. तर त्यावेळेस माझी घरातली कामं चालू असतात, मग कधी करणार ना, मग त्यासाठी पहाटे उठावं लागेल मला. म्हणून आता आताच करून घेते. खूप झोपसुद्धा आलेली आहे मला तर आता. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये स्वागत आहे. तर सर्व ताईंनी दादानी आपल्या लाईव्हला एक एक लाईक करायची बरं का. लाईक करायला विसरू नका. आणि मराठीतून किंवा हिंदीतून कमेंट करायची.
तर सगळ्यांनी लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एक एक लाईक सगळ्यांनी करायची आणि मराठीतून किंवा हिंदीतून कमेंट करायची. नमस्ते, श्री स्वामी समर्थ. माझं चाललेलं आहे हातशिलाईचं काम, त्याच्यामुळे मी हातशिलाई करत बसलेली. हाय हातामध्ये सुई वगैरे जाऊ शकते ना, त्यामुळे मग मी जरा हातशिलाई करत सगळ्यांशी गप्पा मारणार आहे. जे नवीन माझे दादा ताई असतील त्यांनी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि एक ब्लॉग चॅनलवरची नक्की पाहिजेत. तुम्हाला कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगायचे सगळ्यांनी. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये स्वागत आहे. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक एक लाईक सगळ्यांनी करायची बरं का. लाईक करायला पण विसरायचं नाही. तर झाले का जेवण वगैरे सगळ्यांचं, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हातशिलाईचं काम असलं ना तर कॅमेरा आपल्याकडं करून जमत नाही, का तर हातशिलाई करताना सुई वगैरे लागू शकते, त्यामुळे मी जास्त करून कॅमेरा आहे. तुम्हाला स्वामींचं दर्शन देते मी इथून. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये स्वागत आहे. हॅलो, नमस्ते. लाईक सगळ्यांनी करा बरं का, पटापट लाईक करून जावा. लाईक करायचे, लाईक करायला विसरायचे नाही. तर कमेंट नाही केली तरी लाईक तरी करून जावा पटपट.
तर सगळ्यांनी लाईक करायची. जेवण झालं का कमेंटमध्ये नक्की सांगायचं. तर चला, सगळ्यांनी पटपट लाईव्ह लाईक करून घ्या आणि कमेंटसुद्धा करायची. श्री स्वामी समर्थ नक्की लिहायचे. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ लाईव्हमध्ये स्वागत आहे. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सगळ्यांनी लाईव्हला लाईक कमेंट करायला विसरायची नाही. सगळ्यांनी मराठीतून किंवा हिंदीतून कमेंट करायची. खूप सुंदर अशी साडी, पार्टीवेअर साडी. तर मी आता त्याला हात शिलाई करून घेते. हात शिलाईचं काम चालू आहे माझं. तर सगळ्यांनी जेवण वगैरे झालं का नाही कमेंटमध्ये नक्की सांगायचे. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ लाईव्हमध्ये स्वागत आहे. तर सगळ्यांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरायचं नाही. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. झालं का जेवण सगळ्यांचं? कमेंटमध्ये नक्की सांगायचे सगळ्यांनी.
हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये स्वागत आहे. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे सगळ्यांनी. आणि एक एक लाईक पण करायची बरं का, लाईक करायला विसरू नका. तर लाईक करायची सगळ्यांनी. झालं का जेवण? कमेंटमध्ये नक्की सांगा.